धरल्या तर कसली आसा बघ ही कुर्ली.
हा हा ए थांब.
ही बघा ट्रेन जाता वरचून, ट्रॅकार जातो आम्ही.
ते मो- मोठे सांभाळ रे.
नाही होतो.
अरे
चला की नाही.
ते मरे ती.
बॅटरी झाल्या.
असा. नमस्कार मंडळी, मंडळी तुमचं माझ्या चॅनलवरती परत एकदा स्वागत असा. तर मंडळी आज आम्ही परत एकदा कुर्ल्यांका जातो. माझ्याबरोबर चार मित्र, मी एक फक्त चार, दोन मित्र, तीन मित्र, एक सूरज हा, एक सिद्धार्थ आणि अक्षय. तर मंडळी चला कितके कुर्ली गावतात ते बघूया. तर मंडळी व्हिडिओसाठी सुरुवात करूया. तर चला. ही बघा ट्रेन जाता वरचून, ट्रॅकार जातो आम्ही. बोगद्यांनी भरपूर पाणी इला. तुम्ही जर मागची मागचो ब्लॉग बघून असताल्यात तर मंडळी बघून या, नक्की या. मंडळी असा असता ट्रॅकर जातो, वरती चढतो बघा. हे जाऊ आहे, चलत जाऊ आहे भरपूर लोका वरती गेले भरपूर. हे बघा मित्र, तुमका कुर्ली गावली, दाखवतो कुर्ली मोठी असा.
आमच्या पाटात नाही दिसत.
हे बघा ह्यो पाट, तो रेल्वे ट्रॅक असा.
पाऊस कमी झालो तर त्या पाटात
ह्यो कुर्ली धर, ह्यो पिशी धरणार हो. ही बघा अजून एक गावली,
मोठी आहे काय
हो.
आपा अशी धरते बघ, पटकन उलटी पाडते.
हम्म.
ती बघ पुढे तर का ती बघ केदी बघ फडाप कसा
ढ ढ ढ ढ ढ ढ
अजून एक असा. ही बघा गावली,
बॅटरी बघ दिसणार नाही.
ती बघ.
अजून एक असा.
मोठी आहेत मध्ये खडपा.
हम्म.
मी पण काही मारतोय वा.
आमका पहिल्या पावसात गावले तसं ते.
पाऊस पडलो ना म्हणून भेटली समोर.
पुढे पुढे जाऊया,
ए आपा
हा
की गावतात बघूया.
बॅटरी दी माझ्याकडे.
छत्री धर कोणीतरी,
ही बघ बारकी आहे,
बारकी
ये जड
धर छत्री धर कोणीतरी.
मरे.
जड.
ही बघ बारकी जा. एक गावली, तिसरी कुर्ली. ह्यो बघ धरल्यान,
नंबर सांग ना.
सुटली सुटली, धरल्यान धरल्यान, हे धरल्यान.
सफेद काय रे ती?
सफेद
दूध आहे.
सफेद म्हणजे इतकी सफेद नाही हा. हाय मला बुक बुक मला सगळा
काय काय दूध असतं काय ना
होय बघलंय मी पण.
बॉबी इकडे बॉबी हा घाल
बघ कुर्ली,
मध मरे कुर्ले आज आज अशी भेटली पाहिजे.
ही बघ, ही बघ माझ्याकडे
काय नाही का
नाही रे, आत्ताच दिली जस्ट.
आपण ह्याची बॅटरी लावा.
चार कुर्ली लावली.
मी त्या बॅटा धरतो.
तीन एक गाव इली. आमचे
हे हे बघ, हे हे भाडे हे बघ अक्षाच्या बुटाकडे ती बघ ती बघ गेली ती बघ तिकडे ती बघ तिकडे गेली. ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ
ती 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 केदी पुढे ती बघ जाता गेली.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ दाखव, ही बघ दाखव.
आता दिसणार नाही बॅटरी.
हम्म, हम्म, हम्म.
तो दिसता आपा
हिरो हिरो.
हळू असतो ते, हळू नाही का असली सारखं.
अजून एक असा
अवे व्हिडिओ काढ मला.
गावली बघा. ए बॅटरी हटे मरे इसकी दा काय आपा के दिया बरी दा.
खालती दाबा हा. चुस्की डेंगा खाणे.
व्हिडिओ काढताय मा शॉर्ट दाखवायचं.
ही बघा केली. आणखीन असे दहा बारा गावले तर पुरे झाले मला. आणखीन का ह्या पाटात भरपूर पाणी आहे.
अक्षय बघ बाय.
बघ बघ थोडे.
काय धरले तर कसली आसा बघ ही कुर्ली.
थांब. हा हा
हो अरे धरले अक्षय.
ए थांब
धरू बॅटरी.
आ ही कुर्ली, ही बघा कुर्ली केदी असा बघा.
भाई, ये भाई, काढ काढ व्हिडिओ काढ.
हा हा
धरीत माका काय कुर्ली.
दीड किलोची कुर्ली आहे बरोबर.
अरे अशी कुर्ली गावली ना पुरे
बाबी फोटो काढ अक्षय बॅटरी.
थांब थांब थांब, मी प- प- पहिले वरती टाकतो ट्रॅकर
आली.
हा हा हा
इच्याकडे मग.
येते काय आता काय तिथं आता थोडा
ही कुर्ली तर रेकॉर्ड तोडा कोणी तर आता.
फोटो काढ अक्षय आणि हड हा सांग बॅटरी का.
आता थोडा आता फोटो सेक्शन जातले पहिल्यांदा बघ.
रेकॉर्ड ब्रेक, ह्या रेकॉर्ड तोडून देते.
आरामात आरामात मंडे.
ये भाई अक्षय ने पकडी.
और भाई निनाद ने दिखाई है भाई किती कुर्ली ती काय खडपार.
अक्षय बॅटरी दे.
आ ही कुर्ली
दीड किलोची कुर्ली आहे बरोबर. मी सांगतो गॅरंटी.
ती राहतात ना पाणी तुका.
ए बाबा अडे मारा आपा सारखी.
आता बा आता बाबा हडे बघा रे. आता जरा आशा आहे
वीस साला कप.
व्हिडिओ दाखवतो ना.
इसाला कुर्ली नमदे.
दीड एक किलोची कुर्ली आहे, मी बरोबर सांगतो.
धर.
तर म्हणजे ही बघा कुर्ली केदी असा. आईचा घो काय कुर्ली दिसतात ती बघ.
किंग भाई, किंग किंग भाई.
ती एकटीचा
वाजलेली आहे.
काय मेल्या ही कुर्ली. आहा तर कुर्ली पकडूक मजा येता म्हणजे पकडूक मजा येता. आता हे बघा रात्रीचे कुर्ली चाले.
माकाय घे.
हो बघा तो सूरज पिशी धरणार तो धरता कुर्ली, पण आता माणसा कुर्ली धरणारे जास्त आले. मी अडे ब्लॉग शूट करतोय आणि कुर्ली एक बघल्यात तुम्ही केदी असा ती कुर्ली ती बघूनच मॅड जातली ह्या वर्षीचो. हे
खड ओके खडपडी बघ.
कुर्ल्यांची आता लाईन लागलेली असा सध्या.
ग्लास पाच वेळेला सांग.
पिचूक नका रे.
पिचूक नाही रे मेल्यानु एक मोठी धरले आहेत पिचूक लागाक लागली का काय कुर्ली बघतले तुम्ही सांगा मागा फक्त.
साधारण असा घे ती घे घे.
ही ही कुर्ली या पुढे दाखया. हे बघा ही कुर्ली, इसे कहते हैं कुर्ली मंडई, इसे कहते हैं कुर्ला. ये बड़ा कुर्ला है. और ये हमारी यहाँ पर नज़र जो तेज़ी है वो मेरी है. वो नाम है निनाद उर्फ बॉबी.
आणि पकडली आहे मात्र नाही, हा तर पिशी धरणार असा तो पाटकडे असा. पण मंडई असं असतं अडे केदी ती कुर्ली आणि केदा आता काय. तर मंडई हे बघा, आम्ही आता कुर्ली पकडून चाललो जातो. कुर्ली दाखवायला किती गावले, किती गावले बघूया. हे बघा,
काय म्हणतो मोठे कुर्ले कोणच खातो.
हे इतकी कुर्ली गावले. हा हा, ते पाट काय पाट आती. हे आमचे तीन.
चला मंडळी, चला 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 चला.
आता आम्ही घराक जातो.
इतकी उचलूक जमणार नाही, इतके कुर्ले गावले.
पिश उचल बघूया. हे बघा, खाणार मारूच लागता. चल मंडई, हे बघा ट्रॅक
काय
काय पाहता काही एक फायदा नाही.
हा आणि बघा ट्रेन येता दिसता. आणि हे आमचे तीन, ते बघता तोंडार पण मारता यांच्या. असे ट्रॅकांनी जातो आणि समोरसून ट्रेन येता. मी असोच एक ब्लॉग अपलोड केलेला असं मंडई.
बाबूला दिसू मोठी.
ही बघा ट्रेन येता दिसता तुमका. हे बघा जनावर मेलेला असा. असं जरा सांभाळून चला चला. बघा आम्ही पहिलेच सावधानी बरतते. तर मंडई
एक दीड महिनो राहतो
हा ते मालकाकडे
आता कुर्ली पकडून झाले, कुर्ली पकडून झाले.
ह्याच्याकडे नाव मयेकर
म्हणजे आता आम्ही सगळे चाललो घराकडे.
खयचे खयचे गावाचं नाव कांदिवली, कांदिवली कोकण राहतो, हे राहतो मा
घराकडे बघूया, तुमका दाखवते कितके कुर्ली गावली. एक बरी मोठी गावली, तुम्ही बघले असत.
राहतो कडे.
म्हणजे शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. ताक झोळी म्हणजे कुर्ली पकडून झाली. दोन गाडी असत आणलेली, ते जातो घराकडे. घराकडे तुमका ओतून दाखवतोय केदी कुर्ली असतली बघा फक्त, मजा येतली भाऊ.
हे मोठे सांभाळा रे.
नाही होतो.
अरे
चला की
ते मरे ती
बॅटरी झाल्या.
निघत पट्टी भाऊ कुठली
असा बघा केदी काय रे, ही बघा, ही बघा केदी आजे.
विषय विषय गावात एकच मोठी आहे, एकच मोठी आहे.
काय करतस?
तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघितले असतले किती कुर्ली गावली. एक मोठा खडपा गावला, किती मोठी असा कुर्ली. आणि बाकीचे बारीक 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 म्हणजे एदी पण बारीक नाही, सामारा काय लागताला कुर्ल्यांचा.
कसं झोपा नाही, पावसात झोपा लागलो, पावसात झोपा.
तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघू विसरू नका. आणि तर मंडळी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर ठेवायला विसरू नका.
देखी एक अप्सरा, दिल से दिल मिला बैठा,
तर मंडळी भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
सब कुछ गवा बैठा.